करंजी तालुका पाथर्डी परिसरात मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती. एनडीआरएफ टीम व पोलिसांकडून बचाव कार्य सुरू. वाहतूक ठप्प, जनावरे वाहून गेल्याची माहिती. पाथर्डी तालुक्यातील करंजी गाव परिसरात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून गावातील अनेक भाग पाण्याखाली गेले आहेत. महादेव मंदिर परिसर आणि करंजी तिसगाव रोडवरील पुलावरून पाणी वाहत असल्याने वाहतूक ठप्प झाली असून मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम झाला आहे. तिथे ताबडतोब पोलिसांची टीम पोहोचली आणि मदत कार्याला सुरुवात केली आहे. अतिवृष्टीमुळे नदीकाठी असलेल्या शेतातील घरांमध्ये पाणी शिरले असून काही लोक आतमध्ये अडकून पडले आहेत. याशिवाय काही जनावरे वाहून गेल्याची माहिती स्थानिकांकडून मिळत आहे. मात्र मनुष्यहानी झाल्याची कोणतीही माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही. घटनास्थळी पोलीस कर्मचारी तातडीने दाखल झाले असून ट्रॅफिक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तहसीलदार स्वतः घटनास्थळी उपस्थित असून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. प्रांताधिकारी पाथर्डी यांना देखील याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. दरम्यान नगर येथून रेस्क्यू टीम आणि एनडीआरएफ टीमला पाचारण करण्यात आले असून पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.